विद्यार्थी मित्रांनो, या कृतीसाठी तुम्हाला चपातीचे 3 तुकडे घ्यायचे आहेत आणि 3 डबे. पहिला तुकडा पहिल्या डब्यामध्ये टाकून त्याचं झाकण घट्ट बसवायचं आहे. दुसऱ्या डब्यामध्ये हा चपातीचा तुकडा टाकत असताना हा अशा प्रकारे भाजायचा की हा करपला नाही पाहिजे. दोन्ही बाजूनी तव्यावर याला चांगलं भाजून घ्यायचं आणि दुसऱ्या डब्यामध्ये टाकून बंद करून घ्यायचं. आणि तिसऱ्या डब्यामध्ये हा चपातीचा तुकडा टाकून याला फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि या तीनही डब्याचे 3 दिवस सकाळ संध्याकाळ निरीक्षण करायचं. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण 3 दिवसानंतर या तीनही डब्याचे निरीक्षण करणार आहोत तेव्हा पहिल्या जो डब्बा होता आपला त्यामध्ये आपल्याला या चपातीला पांढरी बुरशी आलेलं दिसेल. त्यानंतर दुसऱ्या डब्यामध्ये जे आपण तव्यावर थोडं भाजून त्याला मध्ये ठेवलं होतं त्या चपातीच्या तुकड्याला काही झालं नाही, चांगला आहे तो. आणि जो तिसरा होता आपला, ज्याला आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तो थोडा मऊ झाला आहे, पण त्याला पण काही झालेलं नाही. आता ज्या पहिल्या डब्यामध्ये आपल्या चपातीला जे काही बुरशी आली आहे, आता ही बुरशी नेमकी सूक्ष्मदर्शकाखाली कशी दिसते हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पहिल्या डब्यामधील जी बुरशी आलेली आपली चपाती होती त्याचं सॅम्पल आपण या स्लाइडवर घेतलं आहे आणि नेमकं आता बुरशी कशी दिसते, मायक्रोस्कोपमधून बुरशी कशी दिसते हे आपण पाहणार आहोत. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, चपातीच्या तुकड्यावरील जी बुरशी आहे ती मायक्रोस्कोपमधून अशा प्रकारे आपल्याला दिसते.